महाराष्ट्र शासनाच्या सायबर कोषागार कार्यालयाअंतर्गत विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यासाठीचा मंजूर जो आराखडा आहे हा मंजूर करण्यात आला आहे. पाहू शकता जे विविध पदे आहेत या कार्यालयाअंतर्गत, सायबर कोषागार कार्यालयाअंतर्गत ही पदभरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे. या संदर्भातली जाहिरात ही लवकरच जारी केली जाऊ शकते. महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार या कार्यालयाकरता आवश्यक असणारी जी पदे आहेत खालीलप्रमाणे नमूद करण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता उपसंचालक वेतन श्रेणी एस तेवीस सदुसष्ट सातशे दोन लाख, पाहू शकता यामध्ये सत्याऐंशी आठ सातशे इतकी असणार आहे. एक पदाची संख्या आहे. यानंतर ना अप्पर कोषागार अधिकारी लेखाधिकारी संवर्ग एस सोळा वेतन श्रेणी चव्वेचाळीस नऊ नऊशे पाहू शकता एक बेचाळीस चारशे चार जागा यासाठी असतील. त्यानंतर न पाहू शकता सहाय्यक लेखाधिकारी एस पंधरा वेतन श्रेणी एक्केचाळीस आठशे एक बत्तीस तीनशे एकूण चार जागा या संवर्गासाठीच्या असतील. त्यानंतर न वरिष्ठ लेखापाल या पदामध्ये पाहू शकता एस तेरा वेतन श्रेणी पस्तीस चारशे ते एक बारा चारशे एक यासाठीची जागा असणार आहे. पाचवं पद आहे कनिष्ठ लेखापाल या पदासाठी एस दहा वेतन श्रेणी एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे इतकी असेल. नऊ एकत्रित ज्या जागा आहेत टोटल असणार आहेत. यानंतर लिपिक टंकलेखकसाठी गटक संवर्ग एस सहा वेतन श्रेणी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे टोटल आठ जागा, अशा एकूण सत्तावीस जागा असणार आहेत. टोटल पाहू शकता सत्तावीस जागा या भरल्या जातील. यामध्ये सत्तावीस जागांसाठी राज्य सायबर कोषागार या कार्यालयाकरता आवश्यक असणारी पदे ही भरली जाणार आहेत. एकूण सत्तावीस जागांसाठीची या पद्धतीने पाहू शकता या पदभरती प्रक्रिया जी झाली यामध्ये ही सरळ सेवा पदभरती प्रक्रिया अंतर्गत ही पदे भरली जातील. त्याचबरोबर पाहू शकता बाह्य स्रोताद्वारे भरणारी जी भरली जातील पदे असतील यामध्ये शिपाई असेल, त्याचबरोबर वाहन चालक या संदर्भात सुद्धा रिक्त पदांचा आकडो आराखडा हा मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भातली जाहिरात जी आहे लवकरच जाहीर केली जाईल. अशा पद्धतीने ही सगळ्यात शॉर्ट अशी महत्त्वाची जी अपडेट आहे हे प्राप्त झाली आहे. राज्य महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार या कार्यालयाकरता आवश्यक असणारी नमूद पदे जी आहेत यांचा रिक्त पदांचा आराखडा हा मंजूर करण्यात आला आहे. लवकरात लवकर याची जाहिरातसुद्धा हे निघू शकते आणि या संदर्भातले अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.